नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
देखभाल कोण करते, कसे करते, काय काय होते, यानिमित्त या चॅनलची टीम आमच्या गावात आली असता आमच्या व्यथा मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. या ठिकाणी लासूर या गावात हे असं पुरातत्व मंदिर आहे आणि या पुरातत्व मंदिराचा आम्हाला अभिमान आहे, आमच्या तालुक्याला अभिमान आहे, जिल्ह्याला अभिमान आहे. कारण असा उत्कृष्ट नमुना हा जिल्हाभरात कुठेच नाही. त्याच्यामुळे एवढ्या खूप देखण्या सुंदर वास्तूला पाहण्यासाठी जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येत राहतात. आणि या मंदिराचा जर विचार केला तर खूप पुरातन मंदिर असल्याच्यामुळे या मंदिराला तडे गेलेले आहेत. तडे गेल्याच्या नंतर आम्ही यांच्या अगोदरचे जे खासदार होते, आमदार होते, त्यांना आम्ही या तडे गेलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी आम्ही कागदोपत्री प्रयत्न केला, प्रत्यक्षही प्रयत्न केला, अप्रत्यक्षही प्रयत्न झाला, परंतु राजकीय उदासीनतेमुळे या ठिकाणी तो विकास होऊ शकला नाही. परंतु या विभागाचे आमदार बळवंतरावजी वानखडे यांच्या माध्यमातून त्यांनी न मागता विधानसभेत या पुरातत्व विभागाच्या मार्फत असलेल्या या मंदिराचा प्रश्न उचलला आणि या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार आणि या ठिकाणी या भाविक येतात, पर्यटक येतात, या पर्यटकाचाही गैरसोय होऊ नये यासाठी त्यांनी आपल्या प्रयत्नातून 14 कोटी 57 लाख रुपये या ठिकाणी मंजूर केले. ते काम लवकरच या मंदिराचं पुरातत्व विभागाच्या मार्फत सर्व डॉक्युमेंट्स जमा केल्यानंतर सुरुवात होईल आणि आम्हाला अशी आशा आहे की हे मंदिर, या मंदिराची जे पडझड होत आहे हे त्यांच्या माध्यमातून, आमदार साहेबाच्या माध्यमातून आज विद्यमान खासदार आहेत, केंद्रात आहेत, केंद्राच्याच आपल्या ताब्यात असलेलं हे मंदिर आहे, ते त्यांच्या मार्फत अजूनही प्रयत्न करून 14 कोटीचे उपर जर लागले तर आम्ही त्यांना अशी विनंती करू की या मंदिराचा चांगल्या प्रकारे जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि हे खूप वास्तू हिचं जतन झालं पाहिजे, टिकली पाहिजे, अशी मी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न.